नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. अजितदादांना राज्यात मोठा झटका बसणार, ते आमदार आमच्या संपर्कात, अनिल देशमुख यांच्या विधानाने खळबळ. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीत 2024च्या निकालात महाराष्ट्रात महायुतीला मोठा झटका बसला आहे. भाजपची तर पिछेहाट झालीच, पण सुनील तटकरे वगळता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या एकाही उमेदवाराला राज्यात निवडणुकीत यश मिळालेले नाही. त्यांना अवघ्या एका जागेवर विजय मिळाला आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात मोठी अस्वस्थता पसरल्याचे वृत्त आहे. काल राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदारांची तातडीने मुंबईत बैठक झाली. मात्र या बैठकीत नवाब मलिक, राजेंद्र सिंगणे, नरहरी झिरवळ, धर्मराज बाबा आत्राम, सुनील टिंगरे, अण्णा बनसोडे हे सहा जण अनुपस्थित होते. हे सर्वजण गैरहजर का होते याचे कारण कळवण्यात आले असले तरी त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चा सुरू झाल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी केलेल्या एका विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.